दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
वादग्रस्त धार्मिक स्थळामध्ये कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसवल्याच्या विरोधात मुस्लिम समाजाच्या वतीनं राहुरीच्या तहसीलबाहेर धरणे आंदोलन केलं गेलंय. राहुरी तालुक्यातील गुहा गावात काल गुरुवारी सकाळी वादग्रस्त धार्मिक स्थळामध्ये कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसवल्याच्या विरोधात आता मुस्लिम समाजानं राहुरीच्या तहसीलसमोर धरणे आंदोलन सुरू केलंय. या ठिकाणचा वाद हा न्यायालयामध्ये प्रविष्ट असतानाही काही जातीयवादी संघटनेनं या ठिकाणी कायदा हातात घेतला आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या तसेच प्रशासनाच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. या प्रकरणी अकलियत सामाजिक आणि शैक्षणिक विकास संस्था अहमदनगर यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं असून कारवाईची मागणी केली गेली आहे. या निवेदनात असं म्हटलंय की गुहा गावातील हजरत रमजान शहाबाबा दर्ग्यामध्ये अनधिकृत बसवलेली मूर्ती, दानपेटी, भोंगे आणि झेंडे काढून पहिल्यासारखी स्थिती करून द्यावी. दर्ग्यामध्ये अनधिकृतपणे मूर्ती बसवल्यामुळं मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यात. ह्या धार्मिक भावना दुखावणारे समाजकंटक आणि त्यांना राजकीय रसद पुरवणारे तालुक्याबाहेरील पुढारी तसेच पोलीस प्रशासन यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून कारवाई करावी. दर्ग्यामधील CCTV कॅमेरे काढण्यास जबाबदार असणारे पोलीस खात्यातील उंडे मेजर नामक व्यक्तीला निलंबित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. प्रशासनाची एकतर्फी कारवाई थांबवून घटनास्थळी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक, तहसीलदार, उपअधीक्षक यांना निलंबित करावं अशी मागणी या निवेदनातून केली गेली आहे. तर आंदोलनकर्त्यांनी यावेळी प्रशासनाचा निषेध केलाय.
हम गुहा के रमजान शाह बाबा के मुजावर है, पीढ़ा ना पीढ़ी से हम लोग वहाँ के मुजावर है. अभी तक तो हम लोग को समझता नहीं, वहाँ भूंगे भांगे कुछ भी नहीं था, दान पेटी नहीं थी. कल चुपचाप उन लोगों ने चुप से मूर्ति ला के बिठाए. अगर हम लोग को न्याय नहीं मिलता है तो हम लोग जाए कहाँ? ये तो कोर्ट का फैसला होएगा तब होएगा. कोर्ट के फैसले से हम महसूल है, तो कोर्ट ने जल्दी से जल्दी हमारा फैसला करना करके, और यहाँ भी हम लोग को इंसाफ मिलना. हमारे पे ये जुल्म है, हमारे औरतों को इतना बुरा बुरा बोलते हैं वहाँ पे आके, फिर भी हम लोग चुप बैठते अल्लाह के वास्ते कि अल्लाह हमको सब्र दे. अभी कब तक सब्र करेंगे? एक साल हो गया सब्र कर करके, अभी हमारे से सब्र नहीं होती. हमारे सब माँ बहना यहाँ पे उपोषण को आके बैठे ले, देखेंगे इंशाअल्लाह अल्लाह हमको कौन सा राह दिखाएंगे. हमका मांगे तो किससे मांगे? अगर प्रशासन उनके हमारे लिए नहीं है तो फिर किसके लिए? आम जनता के लिए प्रशासन है, फिर प्रशासन उनकी बाजू क्यों लेता है? हम लोग के माँ बहना की कुछ सुनता नहीं है, क्यों नहीं सुनता? हमारे पे जुल्म हो रहा, हमारे माँ बहना के फोटो वीडियो निकालते हैं वो लोग गंदे गंदे और गंदा गंदा बोलते हैं, फिर भी हमारे पास बड़े बड़े मोबाइल नहीं है, इसके लिए हम चुपचाप बैठते, माँ बहना दुआ करते.
कब तक दुआ करेंगे हम? दुआ कर कर के भी कंटाले गए ले. अल्लाह ताला हमारी दुआ फरियाद सुनना और तुम लोग आए, तुमने भी हमारी फरियाद सुनना और यहाँ के जो है उन लोग ने भी सबसे गुजारिश है कि हमारी फरियाद सुनो, क्यों तो हम उपोषण को बैठे ले, जब तक हमको न्याय मिलता नहीं तब तक हम यहाँ से हटेंगे नहीं.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सदर दर्गेचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना की सरळ सरळ कोर्टाचा निर्देश आहे की कोणता कोर्टाचा निर्णय येऊस्तोवर येथे कोणताही धार्मिक विधी करू नये या तिथे कोणत्याही दर्गेमध्ये फेरबदल करू नये. असे असताना येथे काल जी जबरन जबरन मूर्ती बसवण्यात आली ते बी प्रशासनाच्या समोर. तर आमचं म्हणणं हेच आहे की तिथली मूर्ती त्वरित प्रशासनाने हटवावी. तिथे बसवलेला तोताया पुजारी, तिथे बसवलेला जबरन दानपेटी, जबरन भोंगा हे प्रशासनाने त्वरित हटवत नाही तोपर्यंत आमचं हे धरणे आंदोलन कायम राहील.
या निवेदनावर जुनेद शेख, रज्जाक शेख, इम्रान शेख, कासम शेख, करीम शेख, इसाक शेख, राजू शेख, समीर शेख, रज्जाक शेख, इस्माईल शेख, युनुस शेख यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.